समर्थ नमस्कार आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ मध्ये खूप खूप स्वागत कशा आहात सर्वजण मजेत आहात ना आता इथं हे रेडमेड ब्लाऊजचे पेपर कटिंगचे पार्सल तयार आहेत तर हे आता मी पोस्टामध्ये टाकण्यासाठी जाणार आहे त्यामुळे म्हटलं तुम्हाला थोडीशी पॅटर्नविषयी माहिती सांगाव पॅटर्न ब्लाऊज कसे येतात पॅटर्न किंमत किती आहे आणि कोणते कोणते मग सेट माझ्याकडे मिळतात हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओ मध्ये सांगणार आहे आणि सोबतच पॅटर्न ची किंमत पण किती आहे ते पण सांगणार आहे तर हा व्हिडिओ सर्वांनी स्किप न करता पूर्ण पहा चला ला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात तर इथे पार्सल तयार करून ठेवलेले आहेत खूप लांबून लांबून ऑर्डर आपल्याकडे तर बऱ्याच काही कॉमन प्रश्न आहेत की तुमच्या पॅटर्नवरून ब्लाऊज परफेक्ट येतात का तर हो माझ्या पॅटर्नवरून ब्लाउज जे आहेत ना एकदम परफेक्ट येतात खूप मस्त येतात आतापर्यंत माझे पॅटर्न पाच हजारच्या वरती ताईंनी घातलेल्या आहेत आणि बऱ्याच ताईंनी माझे पॅटर्न डबल डबल घेतलेले आहेत कारण माझ्या पॅटर्न ब्लाऊज एकदम परफेक्ट येतात आणि माझ्याकडे सर्वच प्रकारचे ब्लाउजची कटिंग ब्लाउज आहेत रेडीमेड ब्लाउजची कटिंग आहेत जसं की कटोरी ब्लाउज आहे फोरटक्स आहे प्रिंस कट आहे बोटनेक मध्ये सर्व प्रकारचे आहेत डबल कटोरी आहे थ्री पीस कट कॉलर ब्लाऊज अशा पद्धतीने सर्वच प्रकारचे माझ्याकडे पॅटर्न अवेलेबल आहेत अठ्ठावीस साईज पासून पन्नास साईज पर्यंत आता इथे एक सेट दिसतंय ना तुम्हाला हा अठ्ठावीस ते चा सेट आहे तर त्यामध्ये तुम्हाला सहा साईज मिळणार आहे अठ्ठावीस तीस बत्तीस चौतीस छत्तीस आणि अडोतीस अशा सहा साईज मिळणार आहेत आणि तुम्हाला जर आणखी दुसरा साईज घ्यायच्या असतील याच्यामध्ये ऍड करायचं असेल अठ्ठावीस ते सेट मध्ये तर तुम्ही ते ऍड करू शकता जसे की आता तुम्हाला अठ्ठावीस ते चाळीस घ्यायचं आहे घेऊ शकता अठ्ठावीस ते बेचाळीस घ्यायचं आहे घेऊ शकता मदत नाही तुमच्या मनावरती तुम्ही स्टेट घेऊ शकता अठ्ठावीस ते अडोतीस चा आहे का चाळीस पर्यंत घ्यायचंय का बेचाळीस चव्वेचाळीस जसं तुम्हाला घ्यायचं आहे तसं तुम्ही घेऊ शकता तरी घेऊ शकता तर आता मी पेपरची क्वालिटी सांगते तर पेपरची क्वालिटी खूप मस्त आहे ट्रॅक्टर घेतलेल्या ताईंनी त्याचे फोटो मला पाठवलेले आहेत खूप छान छान ब्लाउज शिवलेले आहेत त्या तर त्या फोटोना मी शेवटी स्क्रीनशॉट लावते तर तुम्हाला बघायचे आहेत म्हणजे माझ्या पॅटर्न म्हणून ब्लाऊज एकदम परफेक्ट येतात मस्त येतात ते, ते तुम्हाला समजेलच पुढे स्क्रीनशॉट पहा तुम्ही मस्त येतात पॅटर्न ब्लाउज तर सेट मध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे ते दाखवते तर हा सेट आहे अठ्ठावीस ते अडोतीस चा तर याच्यामध्ये तुम्हाला सहा साईज मिळणार आहेत आणि सहा साईजच सर्व काही तुम्हाला वेगवेगळं मिळणार आहे चला बघू या सेटमध्ये काय काय आहे ते तर अशा पद्धतीने हा सेट आहे तर यामध्ये तुम्हाला सहा साईज मिळणार आहे तर मी एक एक करून दाखवते तुम्हाला सर्व काही अगोदर सुरुवातीला आपण पाठीमागाचे भाग बघूया तर हे आहेत पाठीभागाचे भाग मी थोडस कॅमेरा तर तो तो हे आहेत पाठीभागाचे भाग अठ्ठावीस ते अडोतीस साईज पर्यंत याच्यावरती उंची वगैरे सर्वच लिहिलेलं आहे तुम्हाला फक्त ब्लाऊजची उंची कमी जास्त करावी लागेल पॅटर्न ब्लाउज कसे कट करायचे शिवायचे कसे त्याचे माझे खूप सारे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला मिळून जातील व्हिडिओ पॅटर्न घेतल्यानंतर आणि रुंदीमध्ये वगैरे सर्व मार्जिन वाढवलेलंच आहे फक्त तुम्हाला पीसवरती ठेवायचं आणि कट करायचं आहे आणि मेन म्हणजे या पॅटर्नवरून ब्लाऊज कट करायला फक्त चार ते पाच मिनिट लागतात आणि मापाच्या ब्लाऊजून सुद्धा माप खूप कमी घ्यायची आहेत आपल्याला फक्त चार ते पाच मापच घ्यायची आणि चार ते पाच मिनिटांमध्ये ब्लाऊज कट करून तयार होतं कितीही अर्जंट असू तुमच्याकडे ब्लाऊज खूप फास्टमध्ये तयार होतं ब्लाउज अठ्ठावीस तीस बत्तीस चौतीस छत्तीस आणि अडोतीस अशा पद्धतीने तुम्हाला सहा साईज मिळणार त्याचे हे पाठीमागायचे भाग आता याचे समोरचे भाग बघूया आपण कटोरी ब्लाउजचा सेट पाहत आहोत तर हे सहा समोरील भाग आहेत पाहू शकता सहा समोरचे भाग अठ्ठावीस ते अडोतीस त्यानंतर याच्यात कटोऱ्या कटोऱ्या पण तुम्हाला सहा मिळणार आहेत प्रत्येक साईजचं सर्व काही वेगवेगळं आहे हे पहा आणि याच्यावरती डाच वगैरे कसा द्यायचाय काय नाही हे सर्वच मार्किंग केलेलं आहे आणि त्यानंतर आहेत क्रॉस पट्ट्या सहा साईजच्या सहा क्रॉस पट्ट्या त्यानंतर भाया पण आहेत भाया दाखवते तर तीन भाया आहेत तुम्हाला हा भया तर ही अठ्ठावीस तीसची ची एक भाई आहे याच्यावरती उंची वगैरे सर्वच लिहिलेलं आहे आणि इथे एक रेश दिसत असेल त्या रेषेपासून आपल्याला बिनास्ताची भाई कट करायचंय पूर्ण पूर्ण बिना अस्तरची बाई आणि अद्याशी वरच्या साईडने अस्तरची बाही कट करायची उंची वगैरे सर्वच आहे याच्यामध्ये अठ्ठावीस तीस ची एक आहे त्यानंतर बत्तीस चौतीस छत्तीस ची एक बाही आहे उंची सर्वच आहे मार्जिन वगैरे किती ऍड केलेलं आहे ते त्यानंतर अडतीस चाळीस ची एक बाही आहे आणि सोबतच तुम्हाला एक लांबही मिळणार आहे ही लांब बाही साडे दहा इंचाची कॉमन असते त्यानंतर सर्व ब्लाउज तुम्हाला एक चार्ट मिळणार आहे सोबतच हा चार्ट मिळेल तुम्हाला ओके तर अशा पद्धतीने आपला सेट आहे अठ्ठावीस ते अडतीस चा आणि आता पेपर सांगते पेपरची क्वालिटी खूप छान आहे माझ्याकडे दोन प्रकारचा पेपर आहे हा आहे आर्ट पेपर आणि चा आणि हा पिवळ्या कलरचा जो दिसतोय ना तो कार्डशीट पेपर आहे दोन प्रकारचा पेपर आहे तुम्हाला जो घ्यायचा आहे तो तुम्ही घेऊ शकता तर पिवळा पेपर तर चर्चेत आहे हलकाच असतो आणि आर्ट पेपर जो आहे ना त्याची क्वालिटी खूप छान आहे मापा वगैरे सर्व सेमच आहे फक्त इथे पेपरची क्वालिटी तेवढं बदललेली आहे तर हा आहे आपला आर्ट पेपर अडीचशे जे एस एम याची क्वालिटी पाहू शकता आणि असं जाड पण आहे मार्किंग वगैरे करायला खूप सोपं येतं पीस वरती ठेवून मार्किंग करायला मस्त येतं आणि इस्टर्ट वगैरे नाही चॉक मस्त आहे याची क्वालिटी दूध चहा वगैरे काही पडलं याच्यावरती आणि आपण लगेच पुसून घेतलं तर याला काही होणार नाही आणि तसंच हा कार्डशीट पेपर आहे कार्डशीट पिवळा कलरचा तुम्हाला सेट पण सेटची प्राइस पण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे मी पद्धतीने दोन प्रकारचा पेपर आहे माझ्याकडे तुम्हाला कोणता घ्यायचा आहे तो तुम्ही घेऊ शकता सांगेलच पुढे आता ऑर्डर कशी करायची आहे ते सांगते तुम्हाला स्क्रीनवरती माझा व्हॉट्सअप नंबर दिसत असेल त्याच्यावरती तुम्हाला फक्त मला हाय म्हणून मेसेज करायचा आहे तुम्ही मेसेज केला की तुम्हाला सर्व डिटेल माहिती मिळून जाईल पॅटर्न त्यानंतर तुम्हाला त्यामधला सेट निवडायचा आहे कोणता घ्यायचा आहे तो पिवळ्या कलरचा घ्यायचा आहे की वाईट मधला घ्यायचा आहे तुमची आवड आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या आता तुम्ही पांढऱ्या कलरचा जर पेपर घेतला याचे जर पॅटर्न घेतला तर हे टिकाऊ आहे खूप दिवस टिकतात वर्षानुवर्ष टिकतात पाच सहा वर्ष तर याला काहीच होणार नाही तुम्ही मॅसेज केला काय म्हटलं मी माहिती पाठवते ती माहिती तुम्हाला संपूर्ण वाचायची आहे त्यानंतर तुम्हाला पेमेंट करायची आहे पेमेंट तुम्हाला ऑनलाईनच करावी लागेल कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही तर कसं आहे कॅश ऑन डिलिव्हरीचं कसं आहे तर बऱ्याच काही म्हणतात कॅश ऑन डिलिव्हरी द्या परंतु कॅश ऑन डिलिव्हरी म्हटलं की चार्जेस जास्त लागतात आणि तुम्ही ऑनलाईन पेमेंट केलात ना चार्जेस कमी लागतात म्हणजे आता सेटची प्राइस पण लगेच सांगते मी आता हा सेट आहे पाचशे रुपयाला पिवळ्या कलरचा अठ्ठावीस ते अडोतीसचा आणि जर तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी जर म्हंटलात तर रेट वाढणार याचे डिलिव्हरी चार्जेस वाढणार आणि हा आता व्हाईट कलरचा जो आहे हा आहे साडेसहाशे रुपये अठ्ठावीस ते अडोतीसचा सेट साडेसहाशे रुपये आता काही त्यांचं म्हणणं असं येईल की आम्ही अगोदर पेमेंट केल्यानंतर तुम्ही पार्सल पाठवता आहे असं भरपूर त्यांचं मत येत म्हणणं असतं तर आता ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर तुमचं पार्सल तयार करून पाठवते मी आता तसं काही नाही माझं चॅनल युट्यूब वरती चॅनल जे आहे ते चालू करून मला आता चार वर्ष झालेले आहेत आणि हे पॅटर्न मी तीन वर्ष झालं देत आहे सर्व ताईंना माझे पॅटर्न ज्यांनी ज्यांनी ऑर्डर केलेले आहेत ते सर्वांना मिळालेले आहेत तसं काही नाही सर्वांचे पॅटर्न मिळतात तुमच्या घरपोन तुम्हाला मिळणार आहेत आणि हे कसे मिळतात ते पण सांगते तर तुम्ही जर ऑनलाईन पेमेंट केलंत ना तुमचं पार्सल तुम्हाला घरपोच व्यवस्थित मिळतं पार्सल कशाने पाठवते मी तर हे पार्सल जे आहेत ना सरकारी स्पीड पोस्ट ऑफिसने तुम्हाला घरपोच मिळणार आहेत पोस्टमॅन भैया माहितच आहेत आता पोस्टमॅन माहितच आहेत पोस्टमॅन घरी पार्सल देऊन जातात त्यामुळे तुम्हाला कुठे जायला जायची गरज नाही आणि ऑनलाईन पेमेंट केला तर फायदा आहे त्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित साडेसहाशे रुपयाला पांढऱ्या कलरचा आणि पिवळ्याचा पाचशे रुपये मिळेल आणि कॅश ऑन डिलिव्हरी म्हटलं तर चार्जेस एक्स्ट्रा वाढतात त्यामुळे तुम्हाला ऑनलाईन केलेलाच चांगला आहे आणि पॅटर्न शंभर टक्के खात्रीशीर तुम्हाला घरपोच मिळणार आहे आणि अगदी सुरक्षित मिळतात काहीच प्रॉब्लेम नाही आता हे पॅटर्न पोस्टात टाकलं ट्रॅकिंग नंबर मिळतो आपल्याला त्यावरून आपलं पार्सल कुठंपर्यंत पर्यंत आलं आहे ते आपण स्वतःही पाहू शकतो त्यामुळे पार्सलचं काहीच टेन्शन स्लीप असतात ट्रॅकिंग नंबरच्या स्लिप असतात त्याच्यात ट्रॅकिंग नंबर असतो हे ट्रॅक कसं करायचं आहे त्याचाही माझा व्हिडिओ तुम्हाला मिळतो तुम्ही पॅटर्न घेतल्यानंतर आणि पार्सल पोस्टात टाकलं की मग ट्रॅकिंग नंबर मिळतो आणि हे तुम्हाला मिळतो व्हॉट्सअपवरती त्याचा फोटो मारतो तो पाहून तुम्ही ट्रॅक करू शकता स्वतः सुद्धा व्हिडिओ पण मिळेल तुम्हाला कसं ट्रॅक करायचं आहे इथं तर असतातच पावत्या आणि वहीमध्ये सुद्धा ट्रॅकिंग नंबर असतो माझ्या हे त्याच्या पाहिजे दिसत आणि लावलेल्या या हे ट्रॅकिंग नंबरच आहेत आता या पावत्या सुद्धा पोस्टातून मिळतात आणि माझ्या वहीमध्ये सुद्धा ट्रॅकिंग नंबर आहे एकच नंबर असतो या पावत्यावरती आणि या वहीवरती म्हणजे दोन ठिकाणी ट्रॅकिंग नंबर आहे सेम नंबरचा त्यामुळे पार्सलचं काही टेन्शन जाऊ नका व्यवस्थित तुम्हाला मिळतं आणि बॅटरूम ब्लाउज तर एकदम परफेक्ट आणि खूप कमी वेळ लागतो याच्यावर ब्लाउज कट करायला तर काही टेन्शन नाही तुम्हाला व्यवस्थित घरपोच मिळणार आहेत पार्सल सरकारी स्पीड पोस्ट ऑफिसने पोस्टमॅन भैया तुम्हाला घरी येऊन पार्सल घेऊन जातात तर हे पार्सल कुठले कुठले आहेत ते मी आता तुम्हाला सांगणार आहे तर खेडे आता काही त्यांचं म्हणणं आहे की आम्ही खेडेगावात राहतो तुमचं पार्सल खेडेगावामध्ये मिळतं का नाही ना तर हो का नाही मिळणार तुम्ही खेडेगावात राहू द्या तालुक्याच्या ठिकाणी राहा जिल्ह्यात राहा किंवा महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही कुठेही असाल तर तुम्हाला हे पार्सल मिळणार आहे महाराष्ट्रामध्ये फ्री डिलिव्हरी आहे आणि महाराष्ट्राच्या जर बाहेर असेल तर एक्स्ट्रा चार्जेस लागतात मी सांगते हे कुठले कुठले आहेत ते हा आणखे तुम्ही ऑर्डर दिलात ना तर तुमचा नंबर मी माझ्या फोन मध्ये सेव्ह करते त्यानंतर मग मध्ये नोंद करते नोंद केल्यानंतर सिरियल प्रमाणे तुमची ऑर्डर तयार करून पाठवले जातात आणि हे पार्सल पाठवल्यापासून हो चार ते पाच दिवसात मिळतो परंतु मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती सांगते की आठ ते दहा दिवसात मिळतं ऑर्डर आल्यानंतर पार्सल मलाही तयार करून पाठवावं हो लागतं त्यामुळे मलाही वेळ लागतो आणि दिवसभरात खूप ऑर्डर येतात ऑर्डर घेणं आणि पार्सल तयार करणं हे काम चालूच असतं त्यामुळे मलाही थोडासा वेळ लागतो पार्सल पाठवणं पार्था। करणं त्यासाठी त्यामुळे आठ ते दहा दिवसात तुम्हाला घरपोच पार्सल मिळतं जोपर्यंत तुमचं पार्सल तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत सर्व जिम्मेदारी माझी असते ओके okay. तर ते सांगते पार्सल कुठले कुठले हे आहे अनुसया ताईंच आहे तर हे आहे नांदेडचं आहे हे खेडेगावचे आहे मी फक्त इथे जिल्हा सांगेन तुम्हाला हे आहे प्रतिभा ताईंचा आहे कंपोस्ट पोस्ट गवाळी तालुका मुरा, मुर मुरबाड जिल्हा ठाणे हे आहे शशिकांत सूर्यवंशी यांचं आहे तर हे आहे डोंबिवाडा शिरपूर इथला आहे त्यानंतर हे आहे बालिकताईंचं आहे तर हे आहे कंपोस्ट आळंदी तालुका आहे खेड जिल्हा पुणे त्यानंतर हे आहे राधा आहे तर हे आहे खेडेव आहे यांचा जिल्हा आहे पेड तर आता एक, एक एका पार्सल मध्ये दोन दोन तीन सेट किया ता ता कौन -कौन तीन, तीन सेट असतात असं तुम्हाला वाटेल की याच्यामध्ये एकच असेल तर तसं काही नाही कोण कोण दोन दोन तीन तीन सेट पण मागवतो तर आता यामध्ये बऱ्याच त्यांनी डबल ऑर्डर केलेले आहेत त्यांनी अगोदर एक एक सेट घेतला त्यानंतर ब्लाऊज शिवून पाहिले मग आणखी त्यांनी दुसरे सेट मागवलेले आहेत भरपूर अशा डबल डबल ऑर्डर येतात अगोदर त्यांनी कुठेही ब्लाऊज घेतला असेल तर आता त्या कट फोर्ट बोट नेकशी मागवतात माझ्याकडे सर्वच पॅट पॅटर्न अवेलेबल आहेत तर हे आहे राजेंद्र भोईर यांचं आहे तर हे पालघर जिल्ह्यातलं आहे त्यानंतर हे आहे योगिता ताईंचं आहे तर हे आहे बुलढाणा जिल्ह्यातला त्यानंतर हे आहे अशोक कुसाळे यांचं आहे तर हे खेळीगावचा आहे जिल्हा आहे कोल्हापूर त्यानंतर हे आहे उज्वला ताईंचं तर यांचं जिल्हा आहे सोलापूर त्यानंतर हे आहे जयश्री ताईंच आहे तर हे आहे साताराच त्यानंतर हे आहे सचिन शळगे यांचं आहे तर हे आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं खेडेगावच आहे हे व त्यानंतर हे आहे दीपिका ताईंच तर हे ठाणेचं आहे त्यानंतर हे आहे कोमल ताईंच आहे तर हे पुणे जिल्ह्यातलं आहे त्यानंतर हे आहे संगीता ताईंचं आहे तर हे आहे मुंबईच आता इकडे हे सर्व मोठे पार्क आहे त्याच्यामध्ये गंगन किंमत सेट आहे आणि काही जणांनी अठ्ठावीस ते अडोतीस पर्यंत पण घेतलेले आहेत आणि छोटस दिसतं ना याच्यामध्ये फ्रेंच करवा आहे तर हे आहे आशा ताईंचं आहे तर हे बेलगीतला आहे त्यानंतर हे आहे भागवत गवाली यांचं आहे तर हे बुलढाणा जिल्ह्यातलं आहे त्यानंतर हे आहे अश्विनी ताईंच तर हे आहे पुण्यात यामध्ये दोन सेट आहे त्यानंतर हे आहे गीता तर हे आहे पुणे जिल्ह्यातलं त्यानंतर हे आहे दिपाली ताईंच आहे तर हे आहे रायगडचं त्यानंतर हे आहे भक्ती ताईंच तर हे आहे गोव्याचं आहे गोव्याहून सुद्धा ऑर्डर येतात गोव्याच्या आतापर्यंत एखाद्या पाच सात ऑर्डर दिलेला आहे येतात लांबून लांबून ऑर्डर येतात त्यानंतर हे आहे अर्चना ताईंच तर याच्यामध्ये पण मला वाटते अठ्ठावीस ते पन्नास असं झालेलं आहे हे आहे अर्चना ताईंचं तर हे आहे बीड जिल्ह्याचं त्यानंतर हे आहे सीमा तर हे आहे अहमदनगर जिल्ह्यात हे सुद्धा मोठं पार्सल आहे त्यानंतर हे आहे शीतल आहे तर हे अहमदनगर जिल्ह्यातलंच आहे हे सुद्धा मोठं पार्सल आहे त्यानंतर हे आजचं लास्टच पार्सल आहे जिथे जितेंद्र खैरनार यांचं आहे तर यांचा जिल्हा आहे धुळे खडेगावचा आहे हे पण याच्यामध्ये अठ्ठावीस ते अडतीसचा सेट आहे कटोरी ब्लाऊजचा व्हाईट कलर चालू तर अशा पद्धतीने हे आजचे पार्सल जात आहेत ज्या ताईना हे पॅटर्न ऑर्डर करायचे आहेत त्यांनी ऑर्डर करू तुम्हाला पार्सल मिळणार आहे पॅटर्न ऑर्डर करणार आहे त्यांनी नक्की ऑर्डर करा, करा आणि फास्ट फास्ट कस्टमरचे ब्लाऊज शिवा तुमचे कस्टमर सुद्धा वाढतात आणि ब्लाउज ही परफेक्ट येतात आणि तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स पण वाढतो तर चला मग हे पॅटर्न कोण कोण ऑर्डर करणार आहे त्यांनी नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आला तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया तोपर्यंत बाय बाय